अपार्टमेंटमधील बंद घराचा कडीकोयंडा उचकटून अज्ञात चोरट्यांनी सुमारे 6.5 लाख रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने चोरल्याचं उघडकीस आलं. या प्रकरणी ओंकार जोशी यांच्या फिर्यादीवरून शाहूपुरी पोलिसात अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. Kolhapur आतील नागाळा पार्क इथल्या हरिपूजापुरम या इमारतीच्या पहिल्या मजल्यावर ओंकार जोशी राहतात. काही कामानिमित्त ते कुटुंबियांसह परगावी गेले होते. दरम्यानच्या कालावधीत अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या घराचा कडी कोयंडा तोडून तिजोरी फोडली. त्यामधील सोन्याचे मणिमंगळसूत्र, कानातील रिंगा, टॉप्स, अंगठी, तोडे, चांदीची समई, आरतीचं ताट, पूजेचं साहित्य असं सुमारे 6.5 लाख रुपये किमतीचं साहित्य चोरून नेलं. शुक्रवारी दुपारी त्यांच्या शेजाऱ्यानं जोशी यांच्या घराचा दरवाजा उघडा असल्याचं जोशी यांना कळवलं. दरम्यान जोशी कुटुंबियांनी आज घरी परतल्यावर शाहूपुरी पोलिसात फिर्याद दिली. पोलीस निरीक्षक अजय कुमार सिंदकर तपास करत आहेत.